मुंडे कुटुंबाकडून कर्जत सराईवाडीतील आदिवासी शेतकऱ्यांची फसवणूक करून जागा हडप करण्याचा प्रयत्न सुरू आहे. दरम्यान पोलीस प्रशासन शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे न राहता या धनधांडक्या सोबत असल्याचा आरोप पीडित शेतकऱ्याकडून करण्यात आला आहे. सदर जागेची प्रकरण न्यायप्रविष्ट असताना आता मुंडे कुटुंबाकडून थेट शेतकऱ्यांनाच धमकी दिली जात असून परस्पर जागा विक्रीचा व्यवहार सुरू केल्यानेच शेतकरी आक्रमक झाले आहेत. रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील येत असलेले मौजे सुगवे सराईवाडी या आदिवासी वाडीतील जागा सर्वे नंबर पासष्ट ऑब्लिक दोन अ क्षेत्र सात बेचाळीस झिरो आकार तीन आकार तीन ही अठरा एकर जागा मिळकत परशुराम पदू सराही आणि आलो लक्ष्मण सराही यांची वडीलोपार्जित आहे. दरम्यान मुंबई मलाड गोविंद नगर येथे राहणारे मूळचे बीड जिल्ह्यातील शशिकांत बाबूराव मुंडे आणि अमोल शशिकांत मुंडे या वडील आणि मुलाने शेतकरी परशुराम पदू सराई यांना मिळ मिळतीचे वारस वारसामध्ये जागेत वाटप करून देतो म्हणून सादर आदिवासींना फसवून खोटे कागदपत्र तयार करून कायदेशीरपणे ही जागा स्वतःच्या नावे करून घेतली आहे, असा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. त्यानंतर आपण ऐकूया शेतकऱ्यांच्या जबानी.
सरायवाडी, पंचायत बोरिवली. तो जागा त्याने विक्री स- केली, ते आम्हाला काही समजली नाही मालक. त्याच्यानंतर तो दमदाटी द्यायला लागला. मग सांगायला लागलो की जागा आमच्या व वडिलापासून असणार असताना अचानक तो यानं मा मापणी सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर मा ओरडायला लागलो तर तो बोलायला लागला, मी जागा विकत गेलेला आहे, तुमच्या वडील वडिलापासून ब- जागा विकत गेलेला आहे. त्याच्यावर मला दमदाटी द्यायला लागला. मला काय बोलायला मार्ग राहिला नाही. तू उडीद, नाचणी, वरई, मिरची, वांगी सगळी सर्व भाजी ते जा जमीनवर आमच्याकडे तू ते ही जमीन ही गोष्ट काय मला काय रडू यात वापरले नाही माझा काही, तुम्हाला वाईट करीत आहे.
चला बा.
मी ॲडव्होकेट संतोष आखाडे, रायगड जिल्हा हरहर चांगभल धनगर समाज संस्थेचा रायगड जिल्हा अध्यक्ष. आज या ठिकाणी आमच्या आदिवासी बांधवांवरती जो अन्याय होतोय त्या अन्यायाला कुठं वाचा फोडण्यासाठी या संस्थेमार्फत आणि आम्ही एक वकील, एक लिगल या नात्याने आम्ही येथे प्रयत्न करत आहोत. आज आपण या ठिकाणी जो आलो आहे ते सराईवाडी या ठिकाणी आलो आहे. ही बोर बोरिवली ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये येते. या ठिकाणी सुगवे यांचं जे मौजे गाव आहे, म्हणजे महसुली गाव, त्यामध्ये एक म्हणजे हे जे परशुराम सराई आहेत तर यांचा पासष्टचा दोन अ हा सर्वे नंबर बारा अकरा एकोणीसशे एकोणऐंशी साली रेस्टॉरेशन केस नंबर एकशे छत्तीस ऑब्लिक एकोणऐंशी सव सत्तावीस नऊ एकोणीसशे एकोणऐंशी या रोजी अप्पर तहसीलदार यांच्यापुढे एक हुकूम झाला आणि त्या हुकुमानुसार ही जी सर्व जागा आहे पासष्टची दोन अठरा एकर आणि म्हणजे सात हेक्टर बेचाळीस गुंठे ही सर्व जागा ही त्यावेळेस पदू भिवा सराई यांच्या नावे करण्यात आलेली आहे. परंतु आजच्या तारखेला आपण पाहिलं तर या ठिकाणी म्हणजे तेव्हाचे जे सावकारपूर्वी एक मोमेडन जे होते त्यांचं नाव होतं इब्राहिम मोहम्मद अली सारोळे म्हणून. त्याच्या म्हणजे त्या काळापासून यांचे जे वडील होते हे सगळे ह्या ठिकाणी जागा ही कसत होते, या ठिकाणी जागेची देखरेख करत होते, मशागत करत होते. आणि त्याच्यानंतर यांचे या ठिकाणी सा म्हणजे संरक्षित कुळ म्हणून यांची नावं लागले, आल्या मालूक सराई म्हणून, त्याच्यानंतर पदुभिवा सराई, ह्या लोकांची ही पूर्ण जागेची मालकी असताना याच्यात परस्पर काळाबाजार करून या ठिकाणी आपले शशिकांत बाबूराव मुंडे व त्यांचा मुलगा अमोल शशिकांत मुंडे या लोकांनी परस्पर या ठिकाणी दादागिरी चालू करून ही जागा आमची आहे आणि त्या ठिकाणी जर तुम्ही आदिवासी या ठिकाणी असेच म्हणजे लोकांना फसवता, नालायक अशा नको त्या पद्धतीच्या शिवीगाळ करून या लोकांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे. मुळात ह्या जागेचा जर इतिहास पाहिला तर जीवनलता शादीलाल मेहरा यांच्या नावावर ही रेस्टोरेशनची केस चालू असताना श जीवनलता शादीलाल मेहरा हे ज्यावेळेस रेस्टोरेशनची केस चालू होती एकोणीसशे ऐंशीला तेव्हा साधारण त्यांचं वय सत्तर ते ऐंशी साठ ते सत्तरच्या आसपास त्यांचं वय होतं. आज त्यांच्याच नावाची पावर एकोणीसशे सत्त्याण्णव साली बाबूराव मुंडेंनी आपल्या शशिकांत मुंडेंनी घेतला असं ते दाखवत आहेत आणि तीच पॉवर त्यांनी दोन हजार सोळा साली वापरली जाते. पॉवरचा विषय असा असतो, एकदा पॉवर घेतली जर व्यक्ती मयत झाला तर ती पॉवरचा किंमत राहत नाही, परंतु त्या पॉवरच्या जोरावरती आज हे सगळे सातबारे फेरफारे बदललेले आहेत. आज या ठिकाणी हा जो आमच्या आदिवासी समाजाच्या बांधवांवरती जो झालेला अन्याय आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज कर्जत दिवाणी येथे जे काही एक दिवाणी केस जी चालू आहे त्याचं जे काम जे पाहत आहेत ते आमच्या कर्जत बार असोसिएशनचे असोसिएशनचे सिनियर ॲडव्होकेट माननीय दीपक रखमाजी पादीर साहेब आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली जी मुंबई महसूल रेव्हेन्यू डिपार्टमेंट महाराष्ट्र महसूल न्यायाधिकरण मुंबई या ठिकाणी जी एल तीनशे पासष्ट तीनशे चौसष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस ही जी केस आहे ती मी स्वतः यामध्ये कामकाज पाहतोय. आणि यात पाहिल्याच्या नंतर लक्षात येतं की पूर्णपणे चुकीचे डॉक्युमेंट, चुकीचे कागदपत्र तयार केल्याच्या नंतर ह्या लोकांची नावं काढण्यात आले नाही. कोणताही शेतकरी जर यांना एकोणीसशे एकोणऐंशीला जर साडे अठरा एकरचं क्षेत्र दिलेलं आहे तर कोणता असा शेतकरी जो बत्तीस गजची किंमत फॉर्म भरताना फक्त बेचाळीस गुंठे क्षेत्र आपले सात हेक्टर समोरचे असं दाखवल.
परंतु या ठिकाणी या लोकांचा अज्ञानपणा, अशिक्षितपणा, कोणतंही शिक्षण नसल्यामुळं या लोकांना फसवण्यात आलेलं आहे आणि हा मोठा यांच्याबरोबर झालेला फ्रॉड आहे. आणि पूर्णपणे याच्यामध्ये एक फॉर्जुरी केस होणं गरजेचं आहे. जेव्हा फेक डॉक्युमेंट वापरले जातात त्या ठिकाणी फॉर्जुरी केस होते आणि आदिवासींची जी जागा अशा पद्धतीने लुबाडता येणार नाही म्हणून त्यांनी त्या ठिकाणी फेक माणसं उभी केलीत आणि बत्तीस गजची किंमत ठरवली गेली. त्याच्यानुसार आम्ही त्या प्रत्येकाला जे जे या ठिकाणी जे मालक बदली झाले, पहिला इब्राहिम मोहम्मद, त्यानंतर जे शादीलाल गु मेहरा, मेहरानंतर अविनाश यशकुमार अरोरा आले, अनुपमिक मुनासिफ आली आणि गुलाटी अशी वेगवेगळे मालक ह्याच्यामध्ये चेंज झाले. परंतु यांच्या वहिवटीला आजपर्यंत कोणी कुठल्याही पद्धतीचा विरोध केला नव्हता. परंतु ह्या मागच्या दोन वर्षापासून हा जे शशिकांत बाबूराव मुंडे आणि त्यांचा जो मुलगा अमोल मुंडे ह्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात ह्या ठिकाणी आदिवासी समाज बांधवांना त्रास देण्याचं काम केलेलं आहे. आज आपण पाहिलं की या लोकांची वहिवट आहे. पावसाळी हे लोक या ठिकाणी नाचणी, वरी, भात अशी छोटी छोटी पिकं घेऊन काही आंब्याची कलमी झाडं लावली, त्या ठिकाणी त्यांचं ते उत्पन्नाचं एक स्तोत्र आहे. आज त्यांचं उत्पन्नाचं स्तोत्रच या ठिकाणी हिरावून घेतलेलं आहे आणि या ठिकाणी त्यांची सात कुटुंब आहेत, त्यांचं पालनपोषण कशावरती होणार? आज त्यांचं उत्पन्नाचं एकमेव स्तोत्र होतं ते म्हणजे ही शेती आणि ती शेतीच त्यांच्याकडून हिरावून घेतली जाते. त्यामुळे हा आमच्या आदिवासी बांधवावर होणारा अन्याय आणि त्या अन्यायाला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी आजचा आमचा हा प्रयत्न आहे. आणि त्यामुळे ज्या काही केस आहेत आमचे आपल्या पत्रकारांमार्फत एक नि म्हणजे शासनाला विनंती आहे की जोपर्यंत हा केस मॅटर चालू आहे तोपर्यंत ह्या ठिकाणी कोणतंही त्यांनी काम करू नये जे वादग्रस्त जागेवरती. बाकीच्या ठिकाणी त्यांनी आज भूदानमध्ये ज्या काही जागा मिळाल्यात त्या ठिकाणी त्यांनी त्याच्यात काम केलेलं म्हणजे त्याही शेतकऱ्यांकडून हिरावून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर जी काही फॉरेस्ट वन खात्याची जमीन आहे त्या ठिकाणी फॉरेस्टच्या जागेवरती त्यांनी ती क कब्जा करून त्या ठिकाणी त्यांच्या रिसॉर्टची कामं चालू आहेत. तर शासनाकडे आमची एवढी विनंती की शासनाने या गोष्टीचे गांभीर्याने दखल घ्यावी आणि या ठिकाणी यांचा जो चाललेला मुजोरीपणा आहे हा कुठेतरी थांबवावा. कुठेतरी गैरसंगनमत कुठच्या अधिकाऱ्यांशी केलं जातं आहे हा प्रकार थांबला पाहिजे. ही एवढी आमची या पत्रकार परिषद आणि पत्रकारांना विनंती आणि या सरकारपर्यंत हा आमचा आवाज पोचवावा ही विनंती.
अजून काय पाहिजे?
यांची नावं असल्यामुळे आपण कुठच्या कार्यालयात जाऊन काय अर्ज केला पाहिजे आणि कशा पद्धतीने ती जागा आपल्या नावावर ह्याचं कुठच्याही प्रकारचं यांना नॉलेज नसल्यामुळं ते तसंच राहिलं. ही ऑर्डर जी तहसीलदार साहेबांची जी तेव्हा झालेली एकोणऐंशीला ती तशीच पेंडिंग राहिली आणि याचाच गैरफायदा हा काही इथल्या एजंटांनी आणि काही तत्कालीन जे अधिकारी महसूल डिपार्टमेंटचे काही अधिकारी त्याचा फायदा घेऊन आमच्या आदिवासी बांधवांना फस या ठिकाणी काही बांधकामांना आमच्या आदिवासी बांधवांना जेव्हा विरोध केला तेव्हा त्यांना अमोल शशिकांत मुंडे यांनी जीवे मारण्याची धमकी दिली आणि त्यात सांगितलं की आमचं धनंजय मुंडेशी कॉन्टॅक्ट आहे, त्याच्यानंतर वाल्मिक कराडशी, तुम्हाला इथं रातोरात उचलून देऊ. परंतु या ठिकाणी आम्हाला विनंती करायची, जर धनंजय मुंडे साहेबांनी याच्यात असा कुठचाही प्रकार केला नाही, पण त्या चांगल्या माणसाचं नाव का बदनाम केलं जातं आहे आणि होऊ नये.
ताकीद यांनी म्हणजे जर हा आमचा बातमी जर मुंडे साहेबांबरोबर आपल्या पत्रकारामार्फत गेली तर त्यांना ताकीद देण्यात यावी की बाबा चांगल्या माणसाच्या याच्यात नाव बदनाम करू नये. कारण आजपर्यंत धनंजय मुंडे साहेबांनी किंवा कोणत्याही मुंडे घराण्यांनी या ठिकाणी मध्य म्हणजे काही याच्यात असा गैरप्रकार केलेला नाही आहे. परंतु या ठिकाणी जे शशिकांत बाबूराव मुंडे आणि त्यांचे जे पुत्र आहेत अमोल शशिकांत मुंडे, हे ह्या लोकांनी उत्मात एवढा केला आहे की खूप म्हणजे अक्षरशः लोकांना सळोकी पळो करून सोडलेलं आहे. आणि याच्यावरती शा सरकारी मार्फत जास्तीत जास्त कठोर कारवाई करावी आणि आमच्या आदिवासी बांधवांना न्याय द्यावा ही विनंती.
अ, माझे नाव रमेश आलो सराय. मी आलो लक्ष्मण सराय यांचा मुलगा आहे. तर या केशी ब आपल्या जमिनीबद्दल आम्ही तिथे जर समजा ते जी सी बी बी सी बी लावत असतात तर आम्ही त्यांना विचारायला गेलो तर ते आम्हाला काय बोलतात का तुम्ही तिथे जाऊ नका पोलीस स्टेशनला. मला बोलू बोलवणं केलं त्यांनी का तिथं तू जायचं नाही ना, तर तू जर तिथं गेला आणि आम्हाला माहीत झालं तिथं वरून आम्हाला आदेश आहे पोलिसांचा वर वर वरून का तिथं तुला आम्ही आतमध्ये घेऊन आणि तुला वरून मारण्याचा आदेश आलेला होता असं मला. तर मी तिथं हजर गेलो पोलीस स्टेशनला, त्यांनी सांगितलं का तिथं प तुम्ही जायचं नाही कधी. तर मी सांगितलं त्यांना का मी तिथं जाणार नाही, पण जे माल सदर मालक नावा ज्याच्या नावावर सातबारा आहे ते तर जाऊ शकतात ना. तर ते जा बोललं ठीक आहे. तर नंतर मी त्यांच्या जी सी बी आलं का तिथं मी नव्हतं जात, मालकांना सांगायचो का तुम्ही तिथं जा, कारण आम्हाला वरून पोलिसांच्या पण धमक्या येतात, कारण आमच्या एवढं काय पैसे नाही ना, आम्ही पोलिस पोलिसांना देऊ देण्या पलीकडे आमची काही तेवढी ताकद नाही. त्याच्यामुळं कसं आम्हाला कुठं ना कुठं तरी थोडंसं कमी थांबायला लागतो. चालू आहे आणि जोपर्यंत कोर्टाचा निकाल लागत नाही तोपर्यंत या जागेवर त्यांनी पण काही काम करू नये आणि आम्ही पण करणार नाही असं या हे करतो. आणि ते पोलिसां पोलिसांना पोलिसांनी शेतकऱ्याच्या मागं उभं राहायला पाहिजे, तर ते त्यांच्या मागे उभे राहतात. पैशामुळं आम्ही नसलं ते पैसे देतात, त्यामुळं आम्हाला कसं थोडंफार मागे राहणं होतं, कारण आमच्याकडे पैसे नसल्यामुळे. आणि जर असं जर चालू राहिले तर आम्ही आमच्या आदिवासी संघटनेनुसार आम्ही त्यांच्यावर कठोर कारवाईची सुरुवात करून जर आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर आम्ही मोर्चा काढू, तरी नाही भेटला तर आम्ही मग आमचे कुटुंब आहे ते आम्ही उपोषण किंवा आत्मदहन करण्याची वेळ येऊ नये नये अशी मी विनंती शासनाला करतो.